आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जागतिक बँकेच्या सहकार्याने राबवण्यात येणाऱ्या शासनाच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा योजनेअंतर्गत इगतपुरी तालुक्यातील बत्तीस गावांची निवड करण्यात आली आहे. बदलत्या हवामानात हवामान अनुकूल शेती कशी करावी व शेतीशी निगडीत सर्व बाबींचा समावेश करून शेतकरी आणि शेती कशी करावी असा उद्देश या योजनेत करण्यात आले असे तालुका कृषी अधिकारी रामदास मडके, कृषी पर्यवेक्षक किशोर भरते यांनी सांगितले. तालुक्यातील प्रामुख्याने खेडभैरव, साकूर, इंदोरे, वासळी, खडकेत, परदेशीवाडी, आदरवड, भरवीर बुद्रुक, निनावी, घोडेवाडी आदी बत्तीस गावांची निवड झाली असून या गावांमध्ये ग्रामपंचायतीद्वारे ग्रामसभेतून ग्राम कृषी संजीवनीची निवड करण्यात येणार असून त्या समितीद्वारे योजनेचे संपूर्ण कामकाज चालू राहणार आहे. तालुक्यातील वासळी, अडसरे खुर्द, भरवीर बुद्रुक, मोडाळे, कुशेगाव, शिरसाटे या गावांमध्ये समितीची निवड झाली आहे. उर्वरित गावांमध्ये प्रशासक असल्यामुळे ग्रामपंचायत निवडणुकीनंतर कामकाज सुरू होऊन समितीची निवड होणार असल्याचे सांगितले. प्रकल्प निवड झालेल्या गावांमध्ये सहा वर्ष चालणार आहे. होणाऱ्या कामांची निवड प्रत्येक गावात कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली सूक्ष्म नियोजनातून कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. शेतीची पशुधनाची मूल्य साखळी, हवामान बदलावरती चर्चा, कामाचा आराखडा याचीच अंमलबजावणी पुढील सहा वर्षात करण्यात येणार आहे. प्रत्येक गावात शिवाफेरी आयोजित करून निश्चित करण्यात येणार आहे. यामध्ये प्रामुख्याने मृदजल संधारणाची कामे, वैयक्तिक लाभांच्या योजनांचा हवामान अनुकूल शेती शाळा, प्रशिक्षण, भूमिहीन लाभार्थ्यांना शेतीपूरक व्यवसाय आदींचा समावेश करण्यात आला आहे. गावकऱ्यांसाठी शिवार फेरी, मशाल फेरी, महिला सभा, ग्रामसभा आयोजित करण्यात येणार आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.